पुण्याच्या गजबजलेल्या एम जी रोडवर जिथे हजारो पावलं दररोज चालतात, तिथंच एका कोपऱ्यात एक घर असंही आहे, जिथे पावले थांबतात, आवाज बंद होतात आणि तिथून जो एकदा आत गेला तो काहीतरी घेऊनच परत येतो. भीती, वेड की एक भयंकर रहस्य, हे आजही कोणाला ठाऊक नाही. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल आणि आत्तापर्यंत चॅनल सबस्क्राईब केला नसेल, तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून भविष्यात येणारी कोणतीही थरारक कथा तुमच्यापासून दूर राहणार नाही. पुण्यात नवीन नोकरी लागल्यामुळे आलोकने एम जी रोडपासून जवळच एक छोटेसे अपार्टमेंट भाड्याने घेतले. शहराच्या गोंधळातही त्याला इथे एक वेगळीच शांतता जाणवली. पण त्याच्या अपार्टमेंटच्या समोरच रस्त्याच्या पलीकडे एक जुने पडके घर होते. ते घर बऱ्याच वर्षापासून ओसाड पडले होते. काळ्या पडलेल्या भिंती, तुटलेल्या खिडक्या आणि घरासमोर वाढलेले गवत पाहूनच ते घर कोणाला तरी खुणावत होतं किंवा दूर ठेवत होतं. पहिल्या काही दिवसात आलोकने त्या घराकडे फारसे लक्ष दिले नाही. पण एकदा तो सकाळी चहा पित असताना त्याने पाहिले की एका वृद्ध बाईने त्या घराच्या दारासमोरून जाताना अचानक आपला रस्ता बदलला आणि त्या बाजूने न जाता दुसऱ्या बाजूने गेल्या. त्याला थोडे विचित्र वाटले, पण त्याने दुर्लक्ष केले. संध्याकाळी बाजारातून परत येताना त्याने एका लहान मुलाला त्याच्या आईला त्या घराकडे बोट दाखवून काहीतरी विचारताना ऐकले. आईने लगेच त्याला ओढून दूर नेले आणि ती जागा चांगली नाही असे म्हणाली. आलोकच्या मनात कुतूहल निर्माण झाले. त्या रात्री आलोकला शांत झोप लागली नाही. खिडकीतून त्याला ते जुने घर स्पष्ट दिसत होते. मध्यरात्रीच्या सुमारास त्याला लांबून एक अस्पष्ट पण वेड्यासारखे हसण्याचा आवाज ऐकू आला. सुरुवातीला त्याला वाटले की तो रस्त्यावरचा आवाज असेल, पण तो आवाज पुन्हा पुन्हा येत होता आणि तो त्याच घराच्या दिशेने येत असल्याचा त्याला भास झाला.
आवाजात एक प्रकारची कटुता होती, जणू कोणीतरी विचित्रपणे खिदळत होतं. त्याने खिडकीतून बाहेर डोकावले, पण त्याला काहीच दिसले नाही. घर काळोखात बुडालेले होते, पण त्याला एक अनामिक दडपण जाणवले, जणू कोणीतरी त्याला त्या घरातून एकटक पाहत आहे. पुढच्या काही दिवसात आलोकला एम जी रोडवरील त्या घराचा विचार सतावत राहिला. त्याने इंटरनेटवर एम जी रोड पुणे भुताटकीचे घर असे शोधले. त्याला काही जुने बातम्या, पोस्ट आणि ब्लॉग सापडले. त्यामध्ये त्या घरात अनेक वर्षापूर्वी एका तरुणीचा खून झाला होता आणि तिचा आत्मा आजही तिथे फिरतो असे लिहिले होते. तिच्या किंकाळ्या आणि हसण्याचे आवाज रात्रीच्या वेळी ऐकू येतात असेही त्यात नमूद केले होते. आलोकने सुरुवातीला या गोष्टींवर विश्वास ठेवला नाही, पण त्याला आठवले काही दिवसांपूर्वी त्याने ऐकलेले ते हसण्याचे आवाज. रात्रीच्या वेळी आलोकला आता ते हसण्याचे आवाज अधिक स्पष्टपणे ऐकू येऊ लागले. कधी कधी ते हसणे एका लहान मुलाच्या आवाजात बदलल्यासारखे वाटायचे, कधी एखाद्या स्त्रीच्या. त्याला वाटले की त्याचा केवळ तो भास असावा, पण ते अनुभव इतके खरे वाटत होते की त्याला स्वतःवरच संशय येऊ लागला. एक रात्री तो त्याच्या अपार्टमेंटमध्ये बसला असताना त्याला अचानक त्याच्या दरवाजावर कोणीतरी हळूच ठोठावल्याचा आवाज आला. त्याने कोण आहे असे विचारले, पण त्याला काहीच उत्तर आले नाही. त्याने दरवाजा उघडला, पण बाहेर कोणीच नव्हते. त्याच्या मनात एक विचार चमकून गेला, तो आवाज त्या घरातूनच आला असेल का? एके दिवशी सकाळी आलोक त्याच्या बाल्कनीमध्ये बसला असताना त्याला त्या घराच्या एका तुटलेल्या खिडकीतून एक क्षणासाठी एक अस्पष्ट पांढरी आकृती दिसली. ती आकृती एका क्षणात नाहीशी झाली. आलोकच्या अंगावर काटा आला. त्याला खात्री पटली की तिथे काहीतरी अलौकिक शक्ती आहे. त्याला भीती वाटू लागली, पण त्या घरामागील रहस्य जाणून घेण्याची त्याची इच्छा अधिक तीव्र झाली. त्याला वाटू लागले की ते घर त्याला स्वतःकडे ओढत आहे. आलोकला रात्री झोप लागत नव्हती. एम जी रोडवरील त्या घरातील घटना त्याच्या डोळ्यासमोरून हटत नव्हत्या. त्याने ठरवले की तो त्या घरात जाऊन त्या रहस्याचा छडा लावणारच.
एके दिवशी मध्यरात्रीनंतर, जेव्हा सगळीकडे भयान शांतता होती, तेव्हा आलोक हळूच त्या अपार्टमेंटमधून बाहेर पडला. त्याने एक छोटा टॉर्च घेतला आणि तो त्या ओसाड घराच्या दिशेने निघाला. घराच्या जवळ पोहोचल्यावर त्याला एक अनामिक गारठा जाणवला. हवेत एक विचित्र कुबट वास पसरला होता. दारावर एक मोठे जुने कुलूप लटकत होते. आलोकने ते कुलूप कसेबसे तोडले आणि घरात प्रवेश केला. आतमध्ये पूर्णपणे अंधार होता. टॉर्चच्या प्रकाशात त्याला जुने तुटलेले फर्निचर आणि भिंतीवर पडलेले जाळे दिसले. घराच्या आत एक भयान शांतता होती, जी बाहेरच्या आवाजांपेक्षाही भीतीदायक होती. तो एका जुन्या धूळ खात पडलेल्या दिवाणखान्यातून चालत गेला. अचानक त्याला एका कोपऱ्यात ठेवलेल्या एका मोठ्या जुन्या आरशावर टॉर्चचा प्रकाश पडलेला दिसला. तो आरसा पूर्णपणे धूळ आणि मातीने माखलेला होता. आलोकने तो आरसा स्वच्छ करण्याचा प्रयत्न केला. जसा जसा आरसा स्वच्छ होऊ लागला, तसे तसे त्याला आरशाच्या आतून एक अस्पष्ट प्रतिबिंब दिसू लागले. ते प्रतिबिंब त्याचे नव्हते. ते एका सुंदर पण दुःखी दिसणाऱ्या तरुणीचे होते. तिचे डोळे रिकामे आणि निर्जीव दिसत होते. आलोकच्या हृदयाची धडधड वाढली. त्याने आरशाकडे टक लावून पाहिले. अचानक त्या तरुणीच्या चेहऱ्यावर एक भयानक विकृत हास्य उमटले. तेच हसणे जे आलोकने रात्री ऐकले होते. आलोकला त्याचा जीव कंठाशी आल्यासारखे वाटले. तो मागे सरकणार तोच त्याला त्याच्या पाठीमागे कोणीतरी उभे असल्याचा भास झाला. एक थंडगार श्वास त्याच्या मानेवर जाणवला. त्याला एक क्षणभर जाणवले की तीच तरुणी त्याच्या अगदी मागे उभी आहे. आरशात पाहिल्यावर त्याला त्याच्या स्वतःच्या प्रतिबिंबाच्या खांद्यावर एक अदृश्य हात ठेवलेला दिसला. पण तो हात त्या तरुणीचा नव्हता. तो एका मजबूत पुरुषाच्या हातासारखा दिसत होता, ज्यामध्ये क्रूरता भरलेली होती. आलोकच्या तोंडून किंकाळी फुटली. त्याने मागे वळून पाहिले, पण तिथे कोणीच नव्हते. आरशातील तरुणीचे हास्य आता अधिक क्रूर झाले होते आणि तिच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती, जणू काही तिने आपल्या मागे असलेल्या कोणाला तरी ओळखले होते. आलोकने ते घर वेड्यासारखा सोडून पळ काढला. तो धावतच त्याच्या अपार्टमेंटमध्ये परतला आणि त्याने दरवाजा आतून बंद करून घेतला.
त्याला समजले की त्या घरात फक्त एका तरुणीचा आत्मा नाही, तर त्या भयानक घटनेशी संबंधित अजून काहीतरी गडद आणि भयान रहस्य तिथे दडलेले आहे, जे त्या तरुणीच्या आत्म्यालाही कैद करून आहे. आलोकने त्या रात्री आरशात पाहिलेले ते क्रूर हसणारे डोळे आणि खांद्यावरचा अदृश्य हात त्याच्या मनात कायमचे कोरले गेले. एम जी रोडवरील ते जुने घर आजही रिकामेच आहे, पण आलोकला खात्री आहे की त्या घराचे रहस्य अजूनही पूर्णपणे उलगडले नाहीये आणि कदाचित ते कधीच उलगडणार नाही. तर ही होती आजची भयकथा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण खरी भीती अजून बाकी आहे.